एखादं पुस्तक आठवतंय की जे वाचताना ते ठेवावंसंच वाटलं नाही? प्रदीप पवार सरांचं कोहम ते सोहम हे पुस्तक वाचताना माझी अगदी अशीच अवस्था झाली. अध्यात्म म्हणजे काय, तर आधी आत्मा जाणणं किंवा अहम ब्रह्मास्मीचा साक्षात्कार होणं, असं बरंच काही वाचलं होतं. पण हे अनुभवायचं कसं? हे अगदी साध्या सोप्या पुस शब्दामध्ये या पुस्तकामध्ये प्रदीप सरांनी दिलेलं आहे. आणि काही प्रमाणात माझ्या दैनंदिन आयुष्यामध्ये मी ती प्रोसेस मला वापरायला जमायला लागले असं मला वाटतंय आणि त्याचे कितीतरी फायदे मी अनुभवतीये. काय आहे बरं ती प्रोसेस? अध्यात्म म्हणजे काय? ध्यान कसं करायचं? माइंडफुलनेस आणि अवेअरनेसमधला फरक काय? मृत्यूबद्दल लिहिलंय. पुनर्जन्म खरंच असतो का, किंवा पुनर्जन्म म्हणजे नेमकं काय? या सगळ्यांची उत्तरं तुम्हालाही हवी असतील तर प्रदीप पवार सरांचं कोहम ते सोहम हे पुस्तक जरूर वाचा. धन्यवाद.